Chandrapur जिल्ह्यात तेंदू आणि मोहफूल वेचणीचा हंगाम अवकाळी पावसाने थंडावला असताना वाघ हल्ल्यात ग्रामस्थ ठार होण्याची मालिका मात्र सुरूच आहे. 2025च्या 5 महिन्यात चंद्रपूर जिल्ह्यात वाघ हल्ल्यात एकूण 22 ग्रामस्थांचा जीव गेलाय. हल्लाग्रस्त भागातून वाघ आणि बिबटे यांना वारंवार जेरबंद करूनही हल्ले सुरूच आहेत. चंद्रपुरात आलेल्या वनमंत्री गणेश नाईक यांनी या संदर्भात मुंबईत उच्चस्तरीय आढावा बैठक घेतल्याचे सांगितले. याशिवाय वन्यजीवांची हालचाल जाणून त्याविषयी सतर्कता बाळगण्यासाठी इशारा यंत्रणा उभारणार असल्याचे म्हटले. वन विभागाकडे उपलब्ध असलेल्या निधीतून वनविभागाचे मानव वन्यजीव संघर्ष संदर्भात उन्नतीकरण करणार असल्याचे ते म्हणाले.
या बाबतीत परवा दिवशी मंत्रालयामध्ये सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, माननीय मंत्री महोदय, आशिषजी जयस्वाल आणि परिणयजी फुके या विदर्भातील प्रमुख या नेत्यांच्या समवेत वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची, म्हणजे मी स्वतः वनमंत्री म्हणून होते, आमचे ACS Milind Mhaiskar साहेब, आमच्या हॉप मॅडम सुमिता विश्वास आणि आमचे सगळेच या परिसराशी कनेक्टेड सगळे अधिकारी होते. आणि आम्ही असं ठरवलेलं आहे, स्टेजेसमध्ये नाही, ॲट ए टाइम मानवाला ह्या प्राण्यांच्या मुवमेंट होत असल्याची अलार्मिंग होईल अशा प्रकारची यंत्रणा उभी करायचं ठरवलेलं आहे, ज्याच्यामध्ये सोलर फेन्सिंग, त्याच्यामध्ये चेन फेन्सिंग, जेणेकरून शेतकऱ्यांचा पिकाला सुद्धा हानी होऊ नये आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये भविष्यकाळामध्ये मानवावर हल्ला होऊन मानवाचा जीव जाऊ नये, यासाठी पूर्ण यंत्रणा राबवायचं ठरवले. कालच माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांच्या समवेत वन विभागाच्या 11 कोटी झाडं लावण्याच्या योजनेचा विचार आणि त्याच्यावर निर्णय घेतला गेला. त्यावेळेला वन विभागाच्या विविध भागामध्ये असलेला पैसा कॅम्पामध्ये आहे, वनजीव विभागामध्ये आहे, मँग्रोव्हमध्ये, हा पैसा वन विभागाचं उदात्तीकरण आणि मानवाला आनंद देणं, म्हणजेच कुठल्याही परिस्थिती म्हणजे वनजीव आणि मानवाचा संघर्ष होऊ नये याच्यासाठी तो वापरला जाईल. आणि एकूणच घटना घडल्या त्या वाईट घडल्या, त्या गोष्टी आपण काय रिकवर करू शकत नाही, पैसे देऊन काही जीव परत येऊ शकत नाही, परंतु भविष्यकाळामध्ये अशा लोकांचे जीव जाऊ नयेत म्हणून फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि महाराष्ट्र सरकार सतर्क आहे.